हाय, मी पूजा. आज मी तुम्हाला नवीन वर्षाच्या काही शायरी सांगणार आहे. आवडली तर लाईक आणि शेअर करा. तुमचे सारे दुःख मी घेऊन टाकीन, माझ्या मनातले सारे राज तुम्हाला सांगून टाकीन. तुमचे सारे दुःख मी घेऊन टाकीन, माझ्या मनातले सारे राज तुम्हाला सांगून टाकीन. कुणी माझ्या आधी ना बोलो तुम्हाला, त्यांच्या आधी मीच तुम्हाला हॅपी न्यू इयर म्हणून टाकीन. चला, 2023 तर गेला, कधी सुखात तर कधी दुःखात. चला, 2023 तर गेला, कधी सुखात तर कधी दुःखात. पण 2024 सर्वांना जावो फक्त सुखात. हॅपी न्यू इयर. शेर कधी लपून वार करत नाही, घाबरून जाणारे कधी खुलून इजहार करत नाही. शेर कधी लपून वार करत नाही, घाबरून जाणारे कधी खुलून इजहार करत नाही. आम्ही तर ते आहोत जे नवीन वर्ष विश करण्यासाठी 1 जानेवारीची वाट पाहत नाही. सगळ्यांच्या मनामध्ये असो सगळ्यांसाठी प्रेम, येणारा प्रत्येक दिवस असा असो की जशी फोटोची फ्रेम. सगळ्यांच्या मनामध्ये असावे सगळ्यांसाठी प्रेम, येणारा प्रत्येक दिवस असा असो की जशी फोटोची फ्रेम. या उमेदीवर चला विसरून जाऊया गेल्या वर्षीचे सारे गम, नवीन वर्षाला करूया आपण welcome. मी दुवा करते की येणाऱ्या नवीन वर्षाची प्रत्येक सकाळ तुमच्यासाठी एक उम्मीद घेऊन येईन. मी दुवा करते की नवीन वर्षाची प्रत्येक सकाळ तुमच्यासाठी एक उम्मीद घेऊन येईन. प्रत्येक दिवस तुमच्यासाठी खुशी घेऊन येईन आणि प्रत्येक रात्र तुम्हाला सुकून देईन. रात्रीचा चंद्र प्रणाम करीन तुम्हाला, प्रत्येक माणूस लाईक करेल तुम्हाला. रात्रीचा चंद्र प्रणाम करेल तुम्हाला, प्रत्येक माणूस लाईक करेल तुम्हाला. सारी दुनियेला खुश ठेवणारा विधाता येणाऱ्या नवीन वर्षी खुश ठेवीन तुम्हाला.